आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ बैलगाडा मालक तात्या. आता तात्यांचा परिचय सांगायला नको तुम्हाला. सगळ्या महाराष्ट्राला तात्यांची ओळख करून दिली सुंदरने आणि भारत. दीड वर्ष जवळजवळ गाडी पळाली, त्या गाडीची वेगळीच क्रेज. तात्या ज्यावेळेस आता ती गाडी पळायची त्यावेळेस एवढी क्रेज होती, बैल निकाल दिसायची नाही गर्दी.
आत्ताही बैल पळतात आणि तीही पळत होते.
हम्म.
त्यांचं अंतर बघायचं आणि आताच्या बैलांचं अंतर बघायचं, त्यांच्या इतकं अंतर कोणच करू शकत नाही.
हम्म. हम्म.
आता पळतील बैल, सगळे हवेत असतील, पण जी भारत सुंदरने गट सेमी फायनल ज्या अंतरात केल्यात ते आता कुणी करून दाखवायचं गट सेमी फायनल नाही होत.
हम्म. हम्म.
ती त्यांची क्रेज वेगळी होती, त्यामुळे ते लोक त्यांच्यावर आजही प्रेम करतात आणि उद्याही करतील.
तात्या, आत्ता बैलगाडी क्षेत्र कसं वाटतंय?
अवघड झाले,
हम्म.
वेगळ्या मार्गाला चाललंय ते नाही का. जे काय आमच्या सारख्याला आता थांबावंसं वाटतंय ना काय की काय त्यात तथ्य राहिल्यागत वाटत नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे प्रत्येकाला अशी ईर्ष्या निर्माण झाली, म्हणजे थोडक्यात त्यांना हार पचत नाही.
हम्म. हम्म.
आता आज आम्ही सुद्धा एक्क्याऐंशी ऐंशी गटात सुंदर पळालाय,
हम्म.
गटालाही मार खाल्लाय, पण आनंदात सगळी मित्रमंडळी घेऊन बसलोय.
हम्म.
ही आजच्या युवा पिढीत नाही ना ही पद्धत.
हम्म.
ते नाराज होतात किंवा मग वेगळे विचार, कुणी गाडी मारली कुणी ठेवली, मग काहीतरी वेगळं चित्र निर्माण होते. आणि हे बघा तुम्ही आता इथं म्हणजे ठराविकच लोक दिसतात, नाही तर कोण आहे जुने जाणते नाही राहिले कोण, कंटाळे लोक.
हम्म.
बैलांच्या किमती काय झाल्या म्हणजे नाही का, त्याला मापच राहिले नाही ना. आदत कोण घ्यायचं म्हणलं तरी काही सांगतात किमती, नाही होत शक्य ते, थोड्या दिवसाचं आहे.
हम्म. आता ज्यावेळेस अं, सुरुवात झालेली त्यावेळेस असं जाणवत होतं का सुरुवात झालेली? कारण अं, त्यावेळेस कायम तुम्ही मैदानात दिसायचं.
आणि काय झालं, मलाच असं वाटायला लागलं की यायला भारत सुंदरची गाडी एवढी पळायला नसती तर एवढी लोक जमली नसती.
बरोबर.
कारण का महाराष्ट्राच्या <clears throat> कानाकोपऱ्यात लहानापासून तर फार थोरांपर्यंत सगळ्यांना ती शर्यत दाखवली. म्हणजे घरामध्ये स्वयंपाक करणारी लेडीज त्या शर्यती बघत बघायला लागले होते, त्यामुळं हे सगळं हे चित्र निर्माण झाले.
हम्म. हम्म.
त्यामुळं
म्हणजे बैलगाडी क्षेत्र त्या जोडीने घराघरात पोहोचवलं.
शंभर टक्के आता हे तुम्ही मी सांगण्यापेक्षा तुम्हालाही माहिती आहे, तुम्ही चॅनलवाले आहात, तुम्हालाही तुमच्याही लक्षात आलं असेल की तुम्ही कमेंट वाचता की द्या, बाकी काय दुसरं.
बरोबर. बरोबर.
कसं ह्यात कसं वावरलं पाहिजे? काय होतं तात्या, जर असं जर हो राहिले ना तर जी नाद करणार आहेत का नाही नवीन खचून जातील.
नाही, कसं असतं माहिती आहे का की प्रत्येकाची ती कॅपॅसिटी नाही आणि रोज येऊन बैलांना खर्च करणं, रोज परत जाणं नाही शक्य होणार ना.
हम्म.
गोरगरीब त्याला अं, लयात जातील ना, कसं शक्य होईल?
हम्म.
हीच जर पळाली सगळी अशीच जर, आणि काय कालचा बैल मार खातोय ना आज एक नंबर करतोय.
हम्म.
कंटिन्युटी टिकून नाहीत ना कोणाची.
हम्म.
जसे भारत सुंदर दोन वर्ष पळाली, त्याचे सांगा मला कुठली गाडी वर्षभर टिकून पळाली? पैरे टिकत नाहीत पैशामुळं.
हम्म. हम्म.
पैशात काय गोष्टी गिनल्या जातात, होत असते आता आणि होत राहणार आहे.
आता जसं तुम्ही म्हणला पैरं बी टिकत नाही, त्यांनी एक गाडी नंबर करत नाही, तसंच होतंय खरंच तात्या. कारण आता काय मग आम्ही पण मैदानात असतो, काय होतंय जरी टॉपची दोन बैल असली ना तरी सेमीला हार होते.
दाखवा ना तुम्ही तीन वर्ष तीन वर्ष झालं की भारत सुंदर इतकी पळाली दोन वर्ष मी टिकून पळालो ना आम्ही, भले तिकडे काही केलं असेल आम्ही पण टिकून पळालो.
हम्म. हम्म. हम्म.
आज तेवढे पायरे टिकून पळत नाहीत ना. आज एका संघ पळाला तर पुढच्या मैदान दुसरा पायरा झालेला.
हम्म.
म्हणजे या गोष्टी होतात अनेक वायदी ह्या अनेक गोष्टी ह्याच्यामध्ये मोठा संघर्ष चाललेला आहे.
हम्म.
आणि त्यात सर्वसामान्य माणूस नाही थांबणार, ह्यातनं लांब जाईल शर्यतीपासून.
हम्म. बरोबर. तात्या आता ज्यावेळेस बैल नंबरात पळत असतो आणि ज्यावेळेस कुठेतरी बॅकफुटला जात असतो, ह्या दोन्हीत काय जाणवतं? कारण काय होतं आता ग कायमच ब- सुंदर असा मित्रांनो बैल आहे, त्या बैलाचं काय स्पीड कायम आहे असं राहिलेलं आहे, पण तरी तुम्हाला अनुभव आलेच असतील.
भरपूर की आता आम- आम्ही फोन करतो तर आमचा फोन उचलत नाहीत.
हा.
मी कधी कुणाला नाही म्हणलो नाही. मी गरीबातला गरीब असेल त्याला सुद्धा बैल दिलाय.
हम्म.
त्याचं कारण असं आहे की आज आपल्या दावणीला पळाल तर ते उद्याही पळणार प- पळायला पाहिजे ना.
हम्म. हम्म.
चला बाबा, आज सुंदर नाही राहिलं तर आमचं वजीरनी गट पास केलेला आहे.
हम्म.
मग वजीर आमचा सेमी फायनल सेमीला आहेच की, ते आम्हाला कुठंतरी समाधान आहे ना, त्यावर समाधानावरच राहायचं, बाकी काय तर.
हम्म. हम्म. तात्या जर ह्या बैलगाडी क्षेत्रात जर सातशे जरी ठेवली, जर जसं तुम्ही आता सांगितलं वजीर चांगल्या प्रकारे पळाला, एक बैल अं, कमी कमी येत असतो किंवा त्याचं वयमान होत असतं, दुसरा बैल अं, तयार होत असतो, घडत असतो.
दाखव कुणाकडे गाडला का एवढ्या पाच वर्षात कुणाकडे गाडला दाखव दे मला.
बरोबर.
किंवा आता सुंदर पळतो, सुंदर थोडा आता वय झालेलं आहे, त्याच्याविषयी आम्हाला कधी दुःख वाटत नाही, हारजीत नाही, पण त्याला आपलं पळवत राहतो आम्ही.
बरोबर.
का बैल हा पळवला पाहिजे, बसून ठेवून चालणार नाही. पण त्याच्या पाठी मग वजीर पळायला लागला ना, असा कुठला मालक आहे की त्याचा बैल पळायला दुसरा बैल त्याच्याकडे तयार झाला नाही झालं ना. ते शेवटी तुमची नीतिमत्तेची बळ आहेत ती, तुमच्या नीतिमत्तेवरती सगळे ठरलेल्या गोष्टी असतात.
हम्म.
तर मग प्रत्येकाला नाही साध्य होत ते.
मित्रांनो बघा, जुनी जाणतं जी लोक असतात तात्यांची संख्या अनुभवी ह्या गोष्टी शिकायला भेटतात, बारीक सारीक गोष्टी असतात. तात्या काय होतं तुमच्यासारख्या लोकांच्या कुठनं आत्ता नवीन पिढीला भरपूर काय शिकण्याजोगं आहे, त्यांनी ज्ञान घेतलं पाहिजे.
नवीन पिढीला एकच माझं सांगणं राहील की बाबा हार पचवायला शिका, हार पचवल्याशिवाय पर्याय नाही.
हम्म. हम्म.
आणि मग ते थोडंसं काही गोष्टी पैशात गिणल्या जातात ना, हार नाही पचली की
बरोबर.
मग त्याला पर्याय नाही उरत, मग कुठंतरी वायदी द्या, वेगळी बैल टाका.
हम्म. हम्म.
आणि अजून काय डोपिंगचे विषय बरेचसे चाललेले आहेत, त्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत.
हम्म. हम्म.
हे थांबण्याकरता काहीतरी मार्ग काढणं गरजेचं आहे बैलगाडी क्षेत्रात.
हम्म.
मग वाटत संघटना काय त्याच्यावरती निर्णय येते, घ्यावं लागेल.
हम्म.
कारण का तर काल जर गटाला मार खाल्ला असेल किंवा त्याला काल गट पास झाला नसेल, दुसऱ्या दिवशी तो एक नंबर करतो चौथ्या दिवशी, त्याच्यामागे काहीतरी वस्तुस्थिती असेल ना,
हम्म. बरोबर.
एवढं शक्य होत नाही ना. आता आम्ही गेले वीस वर्ष झाले शर्यती करतोय, मग आम्हालाच कधी साध्य व्हायना.
हम्म. हम्म.
मग आता मला बाकीचे लोक म्हणतील की बाबा चला सुंदर पळतो तर मग तुम्ही काहीतरी करा, पण नाही आपल्या नीतीमध्ये नंदी येतो.
हम्म.
आणि आपण काय थोडंच पैसे कमवण्याकरता बैल पळवतो, एक नाद आहे, हौस आहे, नादाकरता करतोय आपण.
हम्म. तात्या ह्यात अं, खरंच तुम्ही जसं सांगितलं पैसे कमावण्याकरता मित्रांनो हा नाद नाही, खरंच ह्या नादात तात्या किती रुपये कमावलं तुम्ही आता सांगा. नवीन पिढी भरपूर त्यांना वाटतं की व्यवसाय होऊ शकतो.
आता गे गेल्या वर्षीचं जाऊ दे, त्याच्या आदल्या वर्षीचा आमचा चौतीस लाख रुपयाचा सीजन होता, सुंदरची कमाई.
हा. हा.
आता कुणाला खरं वाटेल, पण चौतीस लाख रुपयातले एक रुपया मी घरी नेला का कोणी सांगा?
बरोबर. हा.
सगळे असंच मित्रमंडळी, गाडी मिळाली ते पोरांना, ह्याला दे त्याला दे, सगळ्यांना वाटून टाकल्या.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे मला कमवायचं असतं तर मी घरापर्यंत सगळं नेलं असतं ना, पण नाही, असं आपल्याला वाटतं की आपल्याबरोबर सगळी येतात तर ती आपल्याबरोबरच आपल्यासारखे राहिले पाहिजेत, ही आपली भावना असते.
बरोबर. हम्म.
पण पैसे हा सर्वस्व नाही, नाद.
तात्या ही गर्दी बघितली ना तर खरंच असं जाणवते म्हणजे तुमचं नाव आहे सुंदरने केलेलं किंवा तुमचं जे प्रामाणिक बैलगाडी क्षेत्राविषयी आपल्या नंदीविषयी असं सगळ्या बैलगाडा मालक असतात, नवीन पिढीतले असतील किंवा जुन्या, सगळ्यांनी असं ठेवलं पाहिजे.
हे विचार सगळ्यांनी ठेवले पाहिजेत ना. ही लोक आल्यात का आल्यात, ही लोक ज्यावेळेस येतात त्यावेळेस सुंदरवर त्यांचं प्रेम असतं आणि सुंदर त्यांच्या ह्यांच्या ताकदीने पळत असतो किंवा ह्यांच्या प्रेमापोटी पळत असतो.
बरोबर.
बैल असं मालकाच्या एकट्याच्या ताकदीने नाही पळत ना, त्याच्यावर सगळा महाराष्ट्र प्रेम करतो आणि कुठंतरी मग त्या त्याला तेवढा आशीर्वाद मिळाल्यानंतर तोही ते साध्य करून दाखवतो ना.
बरोबर. हम्म.
आता तुम्ही वडगावला होतेच की, दोन हजार पंचवीसला एक नंबर केलायच की, बस की अख्ख्या वर्षभर जग जगण्यापुरतं त्यांनी करून ठेवलंय.
बरोबर. हम्म. हम्म.
तात्या, बैल एवढा वर्ष टिकून पळाला, काय रहस्य असेल हो त्याचं?
ते आता तुम्ही गोठेवा आल्यानंतर तुम्हाला दिसेल की त्याचं रहस्य काय आहे ते.
हा हा
मी इथंच तोंडाने सांगण्यापेक्षा साक्षात बघायला या एकदा, म्हणजे मग तुम्हाला कळेल की सुंदरची जपणूक कशी आहे
हम्म
आणि त्याच्याकरता आम्ही किती कष्ट घेतो, किती वेळ देतो त्या बैलाकरता आणि सगळ्या गोष्टी आहेत म्हणजे त्याच्या. आता बघा, काल संध्याकाळचं एक टाइम त्याला आम्ही मातीत बांधतो, तालमीतले लाल मातीत, तर माती उधळत होती. असं कोण मालक आहे? मी मला वाटतं तीन डबे तेलाचे नेले
हम्म
सात हजार रुपयाचे
मातीमध्ये हम्म
मिक्स करायला, माती उधळू नये म्हणून, आणि स्वतः उभं राहून ते सगळं तयार केलं आणि दोन दिवस मातीत बांधलेला होता. मग हे कोण करतं का? आपण सगळ्या गोष्टी पाहिल्या पाहिजे, सगळं केलं पाहिजे ना. आणि करत असताना लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या चित्रावर मग बैल पळतो का पळतो, मग त्याच्या मागे वेगळा चित्र काहीतरी निर्माण करायचं.
हम्म
कायला सुंदर का कसं काय एवढा पळतो, का पळतो, त्याच्या मागे बघा येऊन जरा डोळ्याने की त्याची जपणूक कशी आहे. आजही दोन टाइम चार चार लिटर दूध पाजतोय दहाव्या वर्षी, आणि तेही गिरगायचं.
कारण बघा, जसं तात्यांनी सांगितलं की ज्यावेळेस आपल्या बैल पळत असतो एका बैलगाडा मालकाचा, त्याच्या मागं भरपूर कष्ट असतात, जसं त्यांनी सांगितलं या गोष्टी करतात. तात्या, हे ना जसं आता तुम्ही सांगितलं की वेगळ्या गोष्टी व- लोकांना वाटतं की वेगळ्या काहीतरी गोष्टी असतील, ह्या गोष्टी कळत नाही, सच्चाई सगळ्यांना माहित नसते.
हा बरोबर, कुणालाच माहित नाही. ज्यावेळेस समोर येऊन बघतील त्यावेळेस त्यांना कळेल की नेमकं हे काय आहे आणि काय नाही.
हम्म. हम्म.
पण आपण वेगळ्या मार्गाला जाणारा माणूस नाही.
हम्म.
मला जर वेगळ्या मार्गाला जायचं असतं तर आज मी वेगळं करून आलो असतो इथे. मग आजही माझा बैल काही कमी पळाला नाही.
हम्म.
जाग्यापासून बघा ऐंशी घाटामध्ये हातातनं सोडून नाही दिलं. मग त्याच्यात धमक आहे ना ती पाळण्याची, ती का धमक आहे ती?
बरोबर.
तुम्ही त्याच्यावर निष्ठा प्रेम ठेवा, त्याला तसं सांभाळा जीवा पलीकडे, ते पळत असतो.
हम्म. तात्या, तुमच्याकडं ना संयम भरपूर आहे. सुंदर पाला किंवा नाही तो भरपूर स्पीडचा बैल आहे. शेवट अं, माणूस पण ज्यावेळेस वय होत असतं त्यावेळेस सगळ्या गोष्टी कमी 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 होत असतात. तो प्राणी आहे मुख.
आम्ही पहिलवानकी केलेली, मलाही माहिती आहे.
हा
पंचवीसशे नंतर पहिलवान सुद्धा कमी कमी होतो. आता त्याचं वय झालेलं दहा वर्ष अकरा वर्ष झालं पळतोय तो, थोडा त्याच्याकडनं किती अपेक्षा करायची आपण?
हा हम्म.
जेव्हा ते नव्हते तेवढे सगळे पूर्ण केलेत.
हम्म.
काय गेल्या वर्षी पेडगावला काय आम्ही राहिलो नव्हतो
हम्म.
असतं त्याला.
मित्रांनो, मागच्या वर्षी पेडगावच्या मैदानात जबरदस्त स्पीड लावलेलं सुंदरनाने दोन नंबरचा मान पटकावलेला. तात्या, तुमचं डोळं भरून आलेलं, मी तुमची बाईट पण बघितली.
हा बरोबर. हा शेवटी मला आनंदच होतो ना, ज्यावेळेस बैल गुलाला तर राहतो त्यावेळेस आनंद होतो.
हम्म.
मी थोडक्यात ते आपल्याला आनंद असू असतात ते की लोकांना थोडंसं वेगळा जल्लोष असतो, आपला वेगळा जल्लोष असतो, आपला स्वभाव थोडा वेगळा आहे.
हम्म. हम्म.
तात्या, आता सगळ्यांची प्रेक्षकांची इच्छा आहे की सुंदर नंतर तसाच देखना आणि खिलारी बैल आपल्या दावणीला दिसला पाहिजे आणि तात्या कायम आम्हाला मैदानात दिसले पाहिजे.
शंभर टक्के प्रयत्न चालू आहेत आणि करणार ना ते.
हम्म.
नाद <clears throat> कसं आहे, तो नाद आपल्या रक्तात आहे, पैलवानकी आणि बैलगाडी शर्यत, त्यामुळे ते काही विषय नाही.
हम्म. हम्म. हम्म.
परत सुंदर तयार होईल एवढी शंभर टक्के तुम्हाला ग्वाही देतो, होईल तयार.
आता आपला हा बैलगाडा क्षेत्राचा रांगडा ही परंपरा आहे, ह्यो नाद आहे ना कायम राहिला पाहिजे. काय सांगचाल नवीन पिढीला?
संयम ठेवला पाहिजे
हम्म.
आणि हारपासून शिकलं पाहिजे. या दोनच गोष्टी करायच्या, बाकी काय होत नाही. शेवटपर्यंत नाद राहील.
हम्म. मित्रांनो बघा, तात्यांनी जसं सांगितलं, संयम ठेवा आणि कष्ट करत राहा, तुम्हाला यश हे नक्की भेटणार आहे. जसं तात्यांचं आत्ता नाव आहे, ही सगळी गर्दी सुंदर आता थोडा त्याचा वय झाल्यामुळे कमी आलाय, पण नाव जी तात्यांचं आहे आणि प्रेम ती कायम राहिलेलं आहे. तात्या, असंच प्रेम जनता तुमच्यावर कायम करेल, मी शुभेच्छा करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.